व्यवहार दृष्टीने माणसं स्वतःचा संसार सुखरूप व्हावा यापेक्षा नाही ते प्रयत्न करतात, पण त्या योगेनं आपण पुण्याला लाथ मारून पाप कमवू लागलो याच्याकडे मात्र कोणाचं लक्ष नाही. ज्ञानोबारायांनी आपल्याला हे स्पष्ट आणि अगदी सोपं कळण्यासारखं सांगितलं का नाही? ज्ञानोबाराय म्हणतात, संसारात ग्रासलेली माणसं स्वतःचं जीवन फक्त सुखरूप व्हावं याच्यासाठी प्रयत्न आहेत, पण पुण्याला धर्माला लाथ मारून नीतीला लाथ मारून त्यांचं चाललंय. ज्ञानोबाराय सांगतात, तुळशीची या झाडा जो दुरोणी न घापे शिंतोडा, पण तो द्राक्षाची या बुडा दूधची लावी. ज्ञानोबाराय सांगतात, तुळशीच्या झाडा, काही माणसं तुळशीच्या झाडाला फेकून शिंतोडा टाकायचे नाही, पण त्याच माणसाला लक्षात यावं, आपण जी द्राक्षाची बाग केली आहे का नाही आपल्या शेतामध्ये, त्या द्राक्षाच्या बागेतल्या द्राक्षाच्या जर बुडाला दूध घातलं तर त्याच्यानं बहर चांगला येतो, आणि बहर चांगला आला की पैसा चांगला येतो. तुळशीच्या झाडाला पाणी घालून का मिळणार आहे हो? बर, त्या झाडाच्या काही सावलीला बसा येते का काय? बर, त्या झाडाच्या लाकडाची काही चौकट होते आहे, पलंग होतंय का, ड्रेसिंग टेबल होते का होते हो? का उपयोग आहे? पण एक लक्षात ठेवा, जगात एकमेव काष्ठ असा आहे ज्याला पाणी घालून जे मिळणार आहे का नाही ते जगात कोणत्याही झाडाला पाणी घालून प्राप्त होत. तुळस म्हणजे साधं काष्ट नाही. शुकाचार्यांनी भागवतातून सांगितलं तुळस म्हणजे काय. कच्चिद तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय सहत्वाने कुलेर बिभ्रत दृष्टस्तीति प्रियोच्युतः. तुळस म्हणजे कोण आहे? कच्चिद तुलसी कल्याणी, ही जीवाचं कल्याण करणार काष्ट आहे. गोविंद चरण प्रिय, गोविंदाची ती चरण प्रिय आहे, साधं काष्ट नाही. लक्षात ठेवा, पुण्य कमवायचं ही माणसाचे विचार नाही, सुखरूप झालं पाहिजे. द्राक्षाच्या बुडाला दूध घालतेत पण तुळशीच्या झाडाला पाणी घालायचे नाहीत फेकून. तुळस म्हणजे साधं काष्ट नाही. पवित्र तुळशीची माळ गळ्यात असल्यावरचा फायदा काय आहे आणि पवित्र तुळशीची माळ गळ्यात नसल्यावरचा तोटा काय आहे, आपल्याला हे नारद पुराणाने आणि विष्णू पुराणानं सांगितलं. मी तुम्हाला एवढं विस्ताराने याच्यासाठी सांगतोय, वाद तसे गोंब कोणी नाही कधी. आपल्याला शास्त्र आणि पुराणाने हे सांगितलं, पण तरी त्या योग्य आपण चालत नाही. जगात जर आपण दृष्टी टाकून पाहिली तर 100% मधली 10% लोकांच्या गळ्यात माळी आहे, 90% लोक बिना माळ्याचे. आपला परिसर जरा बरा आहे म्हणा, पण बाहेर जर दृष्टी टाकून पाहिली तर जास्तीत जास्त माणसं माळ गळ्यात नसणारी आहेत. पण एक लक्षात ठेवा, आपल्याला विष्णू पुराणानं सांगितलं, ज्याच्या गळ्यात माळ नाही तो माणूस कोण आहे? यत्कंठे तुलसी नास्ती ते नरा मूढ मानसाः सुनो विष्टा समम चन्नम जलम च मदिरा समम. त्यानं शिवलेलं अन्न, त्यानं शिवलेलं पाणी कसं, हे सगळं शास्त्रानं आपल्याला सांगितलंय. म्हणजे कसं आहे का, ज्याच्या गळ्यात माळ नाही तो माणूस कोण आहे? विष्णू पुराण सांगतात ते नरा मूढ मानसाः. मूढ म्हणजे मूर्ख. ज्याच्या गळ्यात माळ नाही तो कोण आहे? बोला की हो तुम्ही काही तर. ज्याच्या गळ्यात माळ नाही तो कोण आहे? मूढ. मूढ म्हणजे मूर्ख. ज्याच्या गळ्यात माळ नाही तो कोण आहे? बोला. <laughs> मूर्ख आहे. आणि मूर्ख आहे म्हणूनच त्याच्या गळ्यात माळ नाही. बघा, ज्याच्या गळ्यात माळ नाही तो माणूस मूर्ख आहे. बर, पुढं शास्त्रकारांनी आपल्याला असं सांगितलं, सुनो विष्ठा समम चान्नम जलम च मदिरा समम. त्यानं शिवलेलं अन्न हे श्वान विष्ठे समान आहे आणि त्यानं शिवलेलं पाणी हे मदिरे समान आहे. त्यानं ज्याच्या गळ्यात माळ नाही त्या माणसानं शिवलेलं अन्न कसं आहे? श्वान विष्ठे समान. आपल्याला श्वान तर चांगलं माहीतच असेल आहे का नाही? श्वान म्हणजे नगरसिंह, कुत्र. कुत्र. ज्याच्या गळ्यात माळ नाही त्या माणसानं शिवलेलं अन्न कुत्र्याच्या शी प्रमाण आहे आणि त्यानं शिवलेलं पाणी हे मदिरे समान आहे, दारू समान आहे. म्हणून वारकऱ्यानं कोणाच्या घरी गेल्यावर आपल्याला ज्यानं वाढायलंय, आपल्यासाठी ज्यानं स्वयंपाक केलाय त्याच्या गळ्यात माळ आहे का नाही हे बघत जाऊ. माळ नसणाऱ्या माणसानं जर आपल्याला वाढलं का नाही ताटामध्ये, तर तो अन्न वाढत नसून काय वाढतोय हो? विष्ठा वाढतोय, कुत्र्याची शी वाढतोय तो माणूस. हे त्यानं शिवलेलाचा परिणाम आहे. त्यानं दिलेलं पाणी सुद्धा पाणी नाही, मदिरे समान आहे. माणसानं हे लक्षात घ्यावं, आजपर्यंत कित्येक जणांच्या हातून आपण खाल्लंय, पण ते खाल्लेलं अन्न नसून आपण घाण खाल्ल्यासारखं. हे सांगणं म्हणजे कोणाला हिनवण्यासाठी नाही, हे शास्त्रानं आपल्याला घालून दिलेला नियम आहे. बाबांनो, असं असल्यावर हे पतन आपल्या अंगावर पडतंय, म्हणून माळ असणं गरजेचं आहे. हे सांगायचा आधार आहे त्यांचा, याच्या पलीकडे त्यांचं काय बोलणं आहे लक्षात ठेवा. म्हणून माळ असणं गरजेचं आहे. बघा, माळ नसल्यावरच हे सांगितलेला तोटा आहे. माळ असल्यावर फायदा काय आहे माहितीये का आपल्याला? हे नारद पुराणानं सांगितलं. माळ असल्यावरचा फायदा काय? झोपलेल्या मावशी झोप नका की हो माय. माळ असल्यावर काय फायदा होतोय? माळ असल्यावरचा फायदा नारद पुराणानं सांगितला. स्नान काले तु यस्यांगे दृश्यते तुलसी शुभा सर्व तीर्थेषु स्नानं भवति तेन संशयाः. माळ गळ्यात असल्यावरचा फायदा असा आहे, ज्याच्या गळ्यात माळ आहे त्या माणसानं तीर्थयात्रेला जावंच असा काही दंडक नाही, गेलं तर पाहिजेच, जवळ हे सकळ सिद्ध आहे. हात चालावया पाय तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाय चुकू नको. गेलं तर पाहिजेच, पण शरीर साथ देत नाही, गुडघे दुखू लागलेत, कंबर वाकू देत नाही, पैशाची ताडजोड लागत नाही आपल्या घरी, घरची माणसं बाहेर जाऊ देत नाही. जमना गेले तीर्थयात्रेला जायला, त्यानं जावंच असं काही दंडक नाही. मग त्यानं काय करावं, आंघोळीसाठी स्नानासाठी जे पाणी घेतलं का नाही, ते घेतलेलं बकेटातलं पाणी तांब्यात घेतलेलं पाणी ज्यावेळेस अंगावर माणूस ओततो का नाही, त्या वारकऱ्यानं म्हणावं, गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी करू, असं म्हणून ते तांब्यातलं पाणी ज्यावेळेस डोक्यावर माणूस ओतून घेतो आणि अंगावर ओतलेलं पाणी ज्यावेळेस तुळशीच्या माळेला स्पर्श करून आपल्या शरीरावर पडतं, त्यावेळेस जगातल्या सगळ्या तीर्थाच्या स्नानाचं पुण्य घेऊन ते आपल्या अंगावर पडतं. सर्व तीर्थेश स्नानम भवती तेन संशया, याच्यात कसल्याही पद्धतीचा संशय नाही. सगळ्या तीर्थाच्या स्नानाचं पुण्य तुळशीच्या माळेला स्पर्श करून पडलेल्या पाण्यानं प्राप्त होतं. हे आपल्याला शास्त्रानं माळ घालावं म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून माय एखादी बिनमाळकरी जर माय स्वयंपाक बनवत असेल का नाही, तिनं थापलेल्या भाकरी ह्यात भाकरी नसून काय आहे, विष्ठे समान आहे. म्हणून मोतीराम महाराज म्हणायचे बघा, माळ कुणी घाला नाही तर न घाला, पण घरच्या माईना आधी माळ घातली पाहिजे. का बरं हो? तर तुमच्या भागात स्वयंपाक गडी बनवतात का बाया बनवतात हो? कस कसं आहे, बाया बनवतात का नाही, माईसाहेब बनवते. म्हणून आपल्या घरची जर संस्कृती टिकवायची असेल, आपल्या घरचं पुण्य जर टिकवायचं असेल तर ती जास्तीत जास्त जबाबदारी माईवर आहे. आता काही काही बायाच्या गळ्यात माळे नाहीत हो. तुमच्या भागात बरं आहे म्हणा जरा, कारण मला जायचंय अजून इथं तासभरात. एवढं तातडीनं बोलायची गरज ग्रंथाला संतांना कशासाठीची आहे? सगळ्यांनी नीतीनं वागावं, शास्त्रानं सांगितले असं वागावं ही अपेक्षा आहे. पण एवढं सांगूनही माणसं शास्त्रानं सांगितलेल्या पद्धतीनं वागत नाही. जगत नसाल तर ज्ञानोबाराय म्हणतात तया थोर झाली हानी. तुमच्या मनानं तुमच्या जीवनाची जर वाटचाल करत असाल तर त्या जीवनाला अर्थ राहत नाही. तुम्ही जर परमार्थही करत असाल पण मनाला वाटेल असा परमार्थ केला तर पतन आहे. पंथ ते चुकले आपुल्या मतीचे आणि तया मागे त्यांची तेची हा. स्वयंबुद्धीच्या बाही आणि रिघाले तयाची शुद्धीची नाही. स्वतःच्या मनानं केलेला परमार्थ सुद्धा बाधक आहे. मग परमार्थ एक लक्षात ठेवा बरं, मनानं परमार्थाला लागावं पण मनाचा परमार्थ नसावा. संतांनी सांगितला तसा परमार्थ असावा, देवानं सांगितलाय तसा परमार्थ. मनानं परमार्थाला लागलं तर पाहिजे, पण संतांनी सांगितले तसे आपल्या परमार्थाचे आचरण असलं पाहिजे. लक्षात ठेवा, या पद्धतीने जर आपलं जगणार असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात तया थोर झाली हानी. ज्ञानोबारायाला काही मंडळी विचारतात, म्हणे ज्ञानोबाराय मनुष्य जीवन प्राप्त झालं, आम्ही भरपूर काही कमावलं, फक्त भजन करता आलं नाही, आम्हाला कमवायचं काही राहिलंही नाही.
परिसरात आमच्यासारखा श्रीमंत माणूस नाही, संपत्तीनं आम्ही गडगंज आहेत, फक्त आम्हाला भजन करता आलं नाही. तरी तुम्ही म्हणताय तया थोर झाली आणि आम्हाला काय वाटत नाही असं, आम्ही मस्त मजेत आहेत, मौजमध्ये आहेत, वाटत नाही आम्ही आमच्या जीवनाला येऊन हानी केली. एक लक्षात ठेवा, आपल्या जीवना मनुष्य जीवन ज्याच्यासाठी प्राप्त झालंय ते त्या प्रयोजनात जर कामाला आलं नाही मग त्यांना बाकीचे 10 काम करू द्या, उपयोग होत नाही. एखादी वस्तू, व्यक्ती, पदार्थ ज्याच्यासाठी निर्माण झाला तो त्याच कामाला यावा, जर येत नसेल तर त्याचा उपयोग होत नाही.
नाही तरी गेला.
सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. तुम्ही जन्माला येऊन वाया गेल्यासारखे जर तुमच्या मुखात जर भजन नसेल. एखादं जन्मलेलं जनावर आणि माणूस याच्यात फरक राहत नाही जर त्याच्या जीवनात भजन नसेल. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीव हा नव्हे काळ सर्प आहे. माणसात आणि जनावरात काय फरक आहे? माणसाला माणूस आपण म्हणतोच कशासाठी हो? दिसायला शरीरानं बांधा माणसाचा आहे म्हणून तो माणूस ठरत नाही. त्याच्या अंतःकरणात त्या अवस्था असल्या पाहिजेत माणुसकीच्या. जर वरून दिसायला माणसासारखा दिसतोय पण मधल्या जर त्याच्या अवस्था पाहायला गेल्या तर एखाद्या जनावरापेक्षा सुद्धा कमी नाही. त्याला माणूस म्हणता येत नाही. त्याची माणुसकी मध्ये असली पाहिजे तर त्याच्यावरून ठरवता येतो हा माणूस आहे. म्हणून जर काही माणसं म्हणत असतील आम्ही संपत्तीनं गडगंज आहेत, कमी नाही आम्हाला कशाची, पण फक्त भजन करायचं राहिले, उपयोग नाही. तुम्ही बाकी काहीही कमवा पण भजन जर कमवणं झालं नाही तर त्या माणसाच्या जीवनाचा उपयोग नाही. कसं काय लक्षात घ्या बरं. ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं, तुम्ही भौतिकवादाचं कितीही शास्त्र पठण केलं पण एक अध्यात्म ज्ञान जर आपल्याला कमवता आलं नाही तर उपयोग होत नाही त्याचा. ज्ञानोबा आपल्याला हे स्पष्ट सांगतात, तैसे शास्त्र जात जाण अवघेची अप्रमाण, अध्यात्म ज्ञाने विन एकलेनी. एक अध्यात्म ज्ञान कमवणं झालं नाही पण बाकीचं सगळं काही कमवलं. कादंबऱ्या वाचल्या नाही, नाही ते ग्रंथ वाचले पण अध्यात्म ज्ञान सोडून बाकीचं किती ज्ञान तुम्हाला कळेल. पण जीवनाचा जर कल्याण करून घ्यायचं असेल, या जीवनाचा जर सदुपयोग करून घ्यायचा असेल तर त्याला केवळ अध्यात्म ज्ञान गरजेचं आहे. एक अध्यात्म ज्ञाने विन एकलेनी. कस काय महाराज, बाकीच्या ज्ञानाला किंमत नाही का अध्यात्म पुढं? ज्ञानोबाराय म्हणले हे कमवलं नाही बाकीचं कमवलं मग बाकीच्याला शून्य किंमत आहे, हे कमवा मग बाकीच्याला किंमत आहे. कस काय महाराज? ज्ञानोबारायांनी आपल्याला हे कळण्यासाठी उदाहरण दिलं. जसं जीवन तरायचं असेल तर त्याला एकच पर्याय ते म्हणजे अध्यात्म ज्ञानाचा. बाकी तुम्ही कमवलेलं ज्ञान तुमचं जीवन उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेल पण जीवनाचं सार्थक ते करणार नाही. त्याला अध्यात्माची गरज आहे. कसं काय? ज्ञानोबारायांनी याच्यासाठी दृष्टांत दिला. मोरा अंगी असेसे पिसे आहाते डोळसे, पण एकली दृष्टी नसे तैसे ते गा. आपल्याला मोर माहितीये का झोपलेल्या मावशी? होय माय, मोर मोर होय मामा, मोर मोर माहितीये की? मोराच्या अंगावर पंख असतात का नाही हो? पंख असतात. त्याच्या एका एका पंखाला एक एक डोळा आहे बघा, आहे का नाही? एक एक डोळा आहे. आणि असे डोळे मोरापाशी बक्कळ आहेत.
पण जेवढे डोळे आहेत तेवढी दृष्टी आहे का हो? नाही. तसंच आहे आपल्या पुढं बाकीचं ज्ञान किती असेल, पण तरण्यासाठी जी दृष्टी हवी आहे ना ती फक्त अध्यात्मज्ञान. म्हणून अध्यात्मज्ञानी विन एकलेनी हे गरजेचं आहे. आपलं जीवन उज्ज्वल करायचं असेल तर खरं अध्यात्मातून आहे. लोक म्हणतील महाराज काही कमी नाही आम्हाला, गरज नाही आम्हाला ज्ञानोबारायांची, गरज नाही आम्हाला तुकोबारायांची, गरज नाही आम्हाला देवाची, असं म्हणणारी माणसं आत्ता तागायत आपल्याला काही जगाकडे दृष्टी टाकली तर पाहायला मिळेल. संत वचनाशिवाय ज्यांचं जीवन चालू आहे त्यांना बरं वाटतं त्यांचं चाललेलं, नको वाटतं याच्याकडे यायचं म्हणजे ताण वाटू लागलाय लोकांना परमार्थात यायचं. हे उगं वायफट वेळ घालणे असं काही काही लोकांचं म्हणणं आहे. पण लक्षात ठेवा, याच्याकडून जे प्राप्त होतं का नाही ते जगाकडून कुठूनच प्राप्त होत नाही. अथवा विज्ञानानं जे आज प्रगत केलेलं आहे अध्यात्माचा आधार घेऊन केलेला आहे. वैकुंठवासी पाठाडे बाबा म्हणायचे की माईक चालते का नाही माईक, याच्यामध्ये लाईट आहे का नाही, वीज आहे का नाही? वीज आहे. वीज जरी याच्यात कोणाला काही शंका असेल ह्याच्यात वीज नाहीच, तर तिथं बोर्ड आहे, त्याच्यात जाऊन बोर्ड घाला म्हणजे कळत आहे का नाही, म्हणजे आहे का नाही वीज मध्ये आहे. या विजेचा शोध कधी लागला हो? कधी लागला म्हणण्यापेक्षा एक सोपं सांगतो, या विजेचा शोध कसा लागला हो माहित नाही आपल्याला. बाहेरच्या प्रांतातल्या लोकांनी ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि विजेचा शोध लागला. एका ओवीचा आधार घेऊन विजेचा शोध लागला बरं ज्ञानोबारायांच्या. उदकाचेनी अवेशे प्रगटले तेज जे लखलखीत दिसे, ते विजू माझी असे सलील काही. ज्ञानोबारायांच्या ओवीचा अभ्यास बाहेरच्या प्रांतातल्या लोकांनी केला आणि विजेचा शोध लागला. आपण बी ज्ञानेश्वरी वाचलेलोच की हो, पण कशाचा शोध लागलेला का काय? 7 दिवसात कशी पार करायची ह्याच्यासाठी पळापळ आपली. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पारायणापुरती नसून ती अभ्यास दृष्टीनं जवळ केली पाहिजे. पण माणसं 7 दिवसात कसं पार करता येईल याच्यासाठी. बरं पारायणाला बसायली तर माणसं का नीट बसलेले आहेत का काय? पारायणाला बसवायची माणसं म्हणजे उगं पिळगी लेकरं. पहिल्या दिवशी पारायणाला बसलेल्या लेकराला 7व्या दिवशीपर्यंत सापडत नाही कुठं चालू आहे. असले बसवायचे पारायण, बसले तर पाहिजे लेकरं, पण त्याच्या अगोदर त्यांची मायबाप बसली पाहिजे. ज्ञानोबारांना खरं म्हणायचं काय सांगायचं काय कळलं तर पाहिजे. पण माणसाची धावपळ याच्यासाठी नाही. ज्ञानोबारांच्या ज्ञानेश्वरीचं पारायण करून ज्ञानेश्वरी कशी पार करता येईल याच्यासाठी धडपड आहे. पण अभ्यास दृष्टीने जवळ केलं पाहिजे. याच्याकडून जे प्राप्त होणार आहे ते इतर कुठून प्राप्त होत नाही, लक्षात घ्या. यम धर्माच्या दरबारातून आपल्या पतीचा प्राण वाचवणारी सावित्री आम्हाला अध्यात्मानं दिली आणि संक्रांतीला साडी नाही म्हणून माहेरला परत जाणारी सावित्री आज भौतिकवादाने निर्माण केली. आई वडिलांचं खांद्यावर ओझं घेऊन तीर्थयात्रा करणारा श्रावण बाळ आम्हाला अध्यात्मानं दिला आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम काढायला जे मूळ ठरले ते श्रावण बाळाच भौतिकवादाने निर्माण केले. कशामुळे याचा दोष मी विज्ञानाला देतो, आता याच्यात वेळ घालवत नाही. पण एक लक्षात ठेवा, मनुष्य जीवन प्राप्त करून जर भजन करत नसाल तर या जीवनाचा उपयोग नाही. आपल्याला भागवत महात्म्याला सांगितलं बघा, भागवत महात्म्य सुरुवातीलाच आलेला एक श्लोक आहे, या जीवनाचं कल्याण कशात आहे, मनुष्य जीवनाचं कल्याण कशात आहे? किम मोहितो रक्षितेन सुपुष्टेन बलियसा अध्रुवेन शरीरेन शोकशास्त्रम कथां विना. या जीवनाचं कल्याण कशात आहे? किम मोहितो, या शरीराला किती मोहानं सांभाळलं, प्रेमानं सांभाळलं म्हणून याचा उपयोग होईल? बोला, शरीराला किती प्रेमानं सांभाळलं म्हणून याचा उपयोग होईल? सार्थक होत नाही. बघा, जगाकडे दृष्टी टाकून पाहिली तर किती प्रेम करतात माणसं शरीरावर, किती प्रेम करतात. सकाळी उठल्यानंतर आपण ब्रशवर घेतो का नाही पेस्ट, 10 पैशापेक्षा सुद्धा कमी पैशात असेल ते. तिथूनच नाही, 1 रुपयाच्या शॅम्पू पासून नाही ते 7 रुपयाच्या फेरेन लवली पर्यंत नाही. आता ते आता 11ला झाले, पहिले 7लाच होती का नाही, <laughs> लावणाऱ्याला माहित. पण तेवढ्या पुरतं नाही, हजारो हजार रुपयाचे प्रोडक्ट माणसं शरीराला सुंदर दिसावी म्हणून प्रयत्न करतात. पण किती याच्यावर प्रेम केलं म्हणून या जीवनाचं सार्थक होईल, या शरीराचं सार्थक होईल? बोला, होत नाही. भागवतानं पुढं सांगितलं आपल्याला, सुपुष्टेन बलियसा, या शरीराला किती धष्टपुष्ट बनवलं म्हणून याचा उपयोग होईल? होत नाही. आणि शरीर धष्टपुष्ट व्हावं म्हणून माणसाचे प्रयत्न काही कमी आहेत का काय? एकाला माळ घातली आणि माळ घातल्यावर 5-6 महिन्यानं माझी तिची भेट झाली. त्याच्या गळ्याकडे बघितलं मी, गळ्याकडं माळ दिसना गेली ती गळ्यात. मी म्हणलं मामा आणि माळ हो. ते मामा म्हणले महाराज काढलो की हो. मी म्हणलं का बरं हो? ते म्हणले तुम्ही माळ घातली आणि माळ घातल्यापासून मी खायचं प्यायचं सोडलो आणि खायचं प्यायचं सोडल्यापासून माझं शरीर महाराज ढासळू लागले हो. तुम्हाला ढासळायचं माहिती आहे का हो? शरीर ढासळाले, काडीमोल झाले म्हणजे माझं शरीर. मग आई माळ काढलो आणि डबल खायला चालू केलं. बघा, मला सांगा, हे शरीर किती पैलवान बनवलं म्हणून या शरीराचा उपयोग होणार आहे? किती महाराष्ट्र केसरी या शरीरानं गाजवले म्हणून या शरीराचा उपयोग होणार आहे? होत नाही. शास्त्रकाराने भागवताने आपल्याला असं सांगितलं, अध्रुवेन शरीरेन शुकशास्त्रम कथां विना. जर याला भगवंताचं भजन करता आलं नाही, जर यानं कथा श्रवण केलं नाही तर याचा उपयोग नाही. पण तरी लक्षात ठेवा, गडगंज असणारी माणसं म्हणतात आमच्या जीवनाचा उपयोग झाला. अरे या शरीराला सोन्यानं मडवा पण याचा उपयोग होत नाही. प्रेमभूषणजी म्हणतात का नाही, भूषण से सब अंग सजावे पण रसना पे हरिनाम न आवे. भूषण से सब अंग सजावे. भूषण म्हणजे मी नाही बरं, भूषण म्हणजे अलंकार. भूषण से सब अंग सजावे, पण रसना पे हरिनाम न आवे, पण तोंडात देवाचं भजन नाही. देह पडी रहे जाय यहीं पर, फिर कुंडल और नगीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या.
हरी विन जन विन.